आज आपण बोलणार आहोत की Bigg Boss Marathi season 6चा ग्रँड प्रीमियरचा शूट कधी होणार आहे आणि नेमके कंटेस्टंट जे आहेत ते Bigg Boss Marathi season 6च्या घरामध्ये हे कधी जाणार आहे. तर त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला म्हणजे BB Marathi insight या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की यावेळेस अतिशय उत्तम असे इन्साइट्स जे आहेत ते देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर चला आता मुद्द्याकडे वळूया. मुद्दा असा आहे की नेमकं शूट जे आहे हे कधी होणार आहे. तर बघा मित्रांनो, आता सर्व जे कंटेस्टंट बिग बॉसच्या घरामध्ये जाणार आहेत ना, ते कुठे ना कुठे जे आहे ते त्यांच्या डान्सचं जे आहे ते प्रॅक्टिस करत आहेत, रिहर्सल्स करत आहेत आणि त्याचे शूट जे आहे ते आता जी माहिती आपल्याला कळते त्याच्यानुसार 7 किंवा 8 तारखेला जे आहे हे त्याचं डान्सिंगचं जे आहे ते शूट होणार आहे. प्लस ग्रँड प्रीमियरचा शूट देखील त्या दिवशी होण्याची दाट शक्यता आहे असं सूत्रांकडून कळतंय आपल्याला, कारण की रितेश भाऊंना जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे प्रोजेक्ट जे चालू आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना तारीख नाही आहे 10 ते 11 तारखेच्या आसपास, त्यामुळे हे शूट जे आहे ते 2-3 दिवस अगोदर होणार आहे. आता प्रश्न राहिला असा की नेमके हे जे कंटेस्टंट आहेत हे कंटेस्टंट आपल्याला Bigg Boss Marathi season 6च्या घरामध्ये कधी दिसतील जाताना, तर ते आपल्याला दिसणार आहेत 10 तारखेला, 10 जानेवारीला जे आहे ते सगळे कंटेस्टंट जे आहेत ते बिग बॉसच्या घरामध्ये आतमध्ये गेलेले असणार आहेत. कारण की 11 तारखेला जे आहे ते आपल्याला तिकडे ग्रँड प्रीमियर बघायला मिळेल आणि नंतर त्यांचं जे शेड्यूल आहे रेग्युलर ते आपल्याला एक दिवसानंतर जे आहे ते टेलिकास्ट होताना दिसणार, कारण की 10 तारखेला जे काय होईल ते आपल्याला दिसणार आहे 11 तारखेला किंवा मग 12 तारखेला. त्यामुळे अशा दृष्टिकोनातून जे आहे ते शो जो आहे तो चालत असतो, कारण की पहिले 1-2 दिवस जे आहेत ते त्यांना सेटल व्हायला ह्या संपूर्ण गोष्टी आहेत त्यामध्ये जातात. त्यामुळे 2 दिवस अगोदर जे आहे ते कंटेस्टंट घरामध्ये जाताना दिसतात. त्यामुळे पहिल्या दिवशी आपल्याला जे आहे ते ग्रँड प्रीमियर दिसतो आणि त्याच्यानंतर ज्या दिवशी घरात एंट्री घेतलेली आहे कंटेस्टंटनी ते जे आहे ते संपूर्ण गोष्टी आपल्याला दिसतात. त्यामुळे तुमचं मत या संपूर्ण गोष्टीवर काय आहे, रितेश भाऊंचं बद्दल तुमचं काय मत आहे, या संपूर्ण गोष्टी कमेंटमध्ये करा, कारण की संपूर्ण तुमचे कमेंट जे आहेत ते मेकर्स त्याच्यावर लक्ष ठेवून असतात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.